जिल्ह्यात सर्वाधिक सभासद नोंदणी सावंतवाडी तालुक्यातून करून देतो असा शब्द स्वाभिमानचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांनी भर व्यासपीठावर स्वाभिमानच्या मेळाव्यात नारायण राणे यांना दिला. संजू परब यांनी सर्वाधिक सभासद नोंदणी करून देतो असा शब्द दिला, मात्र आकडा सांगितला नाही असा चिमटा भर व्यासपीठावर नारायण राणे यांनी संजू परब यांना काढला. 1 लाख सभासद करून द्या आणि पाहिजे ते मागा असे जाहीर आवाहन नारायण राणे यांनी भर व्यासपीठावर करत संजू परब यांना एक प्रकारे आमदारकीसाठी सूचक संकेत दिला. स्वाभिमान पक्षाची जिल्ह्यात सध्या सभासद नोंदणी सुरू आहे. रविवारी सावंतवाडी येथील रवींद्र मंगल हॉलमध्ये स्वाभिमानचा मेळावा झाला. त्यावेळी सभासद नोंदणी झाली. मेळाव्याला नारायण राणे मार्गदर्शन करणार होते, त्यामुळे हॉल देखील खचाखच भरला होता. नारायण राणेंचे आगमन होताच मेळाव्याची सुरुवात झाली. मेळाव्याच्या सुरुवातीलाच स्वाभिमानचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब यांनी प्रास्ताविक केले. प्रास्ताविक करताना तालुक्यात केलेल्या कामांचा आढावा सांगितला. त्याचवेळी जिल्ह्यातून सर्वाधिक सभासद नोंदणी सावंतवाडी तालुका करून देणार असा शब्द भर व्यासपीठावर राणेंना दिला.
प्रत्येक निवडणुकीत सावंतवाडी तालुक्याने तुमच्या विचारांना इथं जागा दिलेली आहे. तुमचेही विचार आम्ही जनमानसात पोहोचविण्यात आमचे सर्व कार्यकर्ते आज आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आणि दादा, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, या जिल्ह्यात सर्वाधिक जास्त सदस्य या सावंतवाडी तालुक्यातून या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही तुम्हाला देऊ.
संजू परब यांनी शब्द देताच टाळ्यांचा कडकडाट झाला आणि व्यासपीठावरील राणेंसह सर्वांच्याच भुवया उंचावल्या.
आणि दादा, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, या जिल्ह्यात सर्वाधिक जास्त सदस्य या सावंतवाडी तालुक्यातून या कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही तुम्हाला देऊ, असं मी सर्वांच्या वतीने दादांना सांगतोय.
सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात संजू परब यांच्या कामाचे कौतुक केल्यानंतर नारायण राणे यांचे भाषण सुरू झाले. राणेंनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच संजू परब यांनी दिलेल्या शब्दाचा प्रामुख्याने उल्लेख करत चिमटा काढला. संजू परब यांनी सर्वाधिक सभासद नोंदणी करून देतो असा शब्द दिला, मात्र आकडा सांगितला नाही. खरं तर जिल्ह्यात सर्वाधिक 1.5 लाख मतदार हे सावंतवाडी तालुक्यात आहेत. त्यामुळे सावंतवाडी तालुक्यातून सर्वाधिक सभासद नोंदणी ही होणारच, पण संजू परबने सभासद नोंदणीचा आकडा जाहीर करावा.
सभासद संजू 1 लाखाच्या खाली मी घेणार नाही. मी हजार आकडा आवडत नाही मला, लाख लाख. सभासद संजू 1 लाखाच्या खाली मी घेणार नाही. मी हजार आकडा आवडत नाही मला, लाख लाख.
1.5 लाखांपैकी 1 लाख सभासद नोंदणी करा आणि हवं ते मागा असं भर व्यासपीठावर जाहीर वक्तव्य करत नारायण राणे यांनी संजू परब यांना आमदारकीसाठी सूचक संकेतच जणू दिला.
संजू परबनी हा मेळावा म्हणा, सभा म्हणा आयोजित केलेली आहे. त्याने आपल्या भाषणात सांगितलं की जिल्ह्यात सर्वात जास्त सभासद मी सावंतवाडीला करणार. मुळात सावंतवाडी जिल्ह्याची लोकसंख्या या जिल्ह्याच्या अन्य 7 तालुक्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे सर्वात जास्त आम्ही सभासद करू ते होणारच. आकड्यामध्ये सांगायला 1.5 लाख मतदार आहेत, 1 लाख सभासद करून दाखवा आणि पाहिजे ते मिळवा असं मी म्हणतो. सभासद संजू 1 लाखाच्या खाली मी घेणार नाही. मी 1000 आकडा आवडत नाही मला, लाख लाख. कुठे लपला काय काय? 1 लाख पाहिजे, कसे करायचे मला विचारायचे नाही, करून झाल्यावर यायचं, सत्कार मी करणार तुझा. 1 लाखाच्या खाली मी घेणार नाही. मी 1000 आकडा आवडत नाही मला, लाख लाख. कुठे लपला काय काय? 1 लाख पाहिजे, कसे करायचे मला विचारायचे नाही, करून झाल्यावर यायचं, सत्कार मी करणार तुझा. 1 लाख पाहिजे, कसे करायचे मला विचारायचे नाही, करून झाल्यावर यायचं, सत्कार मी करणार तुझा.